मागे दाखव.
काय बोलायचं बोलताना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
हाय.
आज आपण चाललो आहोत हर्चेरी येथील भैरी देवीच्या मंदिरात. नवीन इथे एक मंदिर ओपन झालं आहे, 2 ते 3 दिवसापूर्वी त्याचं इनॉग्रेशन झालं आहे. ते आपण आता मंदिर बघायला चाललो आहे. खूप छान आहे असं बघा. सगळेजण म्हणतात की रत्नागिरीमध्ये असं एक खूप सुंदर मंदिर झालं आहे. ते मंदिर आपण बघण्यासाठी चाललो आहे.
एवढा करून
ते आपली घरं बांधतायत.
नाही, थोडंसं रेकॉर्डिंग. नदी पण ॲक्च्युली बाजूला चांगली आहे, पण ते दिसत नाही आहे, पूर्ण झाडीमध्ये आहे ना. जास्त समजलं. फायनली मित्रांनो, आता आम्ही आलो आहे मंदिराजवळ. हेच ते मंदिर, ज्या मंदिरामध्ये आम्ही बोलत होतो ना आता, भैरीचं मंदिर. काम चालू आहे वाटतं मंदिराचं. या गाडी पार्क करूया आपण इथे. इथे गाडी पार्क केली चालेल ना? जाईल तिकडे मंदिराकडे.
जागा आहे का?
वा, खूप सुंदर मंदिर आहे.
इथे शिमगे पण उभे केले.
स्पेस भरपूर मिळाले ना सपाट त्यांचा. आपली मंदिरं वरती आहेत.
कशी मोकळी सरळ सपाट आहे.
तर मग शूट
फायनली मित्रांनो, आपण ह्या मंदिराजवळ आलो आहोत. या मंदिराचा जीर्णोद्धार कदाचित काही दिवसापूर्वीच झाला आहे. हे बघा, हे मंदिर आहे.
काढतोय तो तन्मय काढतोय ना.
हाय.
आम्ही सगळे फॅमिली इथे आलो आहोत. आता आम्ही शिमग्यासाठी आलो होतो ना, तर म्हटलं या मंदिरात म्हटलं जाऊन दर्शन घेऊन येऊया.
हो, फोन आहे.
खूप छान असं बांधलं इथे मंदिर, श्रीदेव भैरी मंदिर,
मोबाईल सुटते. इकडे मला वाटतं गुरु भरपूर आहेत वाटतं ना.
तुळशी वृंदावन. छान असं एक मंदिराच्या एंट्रन्सला आपल्याला इथे छान असं ते तुळशी वृंदावन पाहायला मिळतं.
हे कलम आहे ना आई? केवढं मोठं आहे बघ, भरलेलं आहे ना एकदम.
मंदिराच्या आजूबाजूचा परसवा खूप सुंदर आहे.
गोल गोल आहे, गोल आहे ना, मस्त आहे एकदम.
आणि हे इथे एक मंदिराच्या बाहेर एक मला एक मोठं असं कलम बघितलं आम्ही.
आई मेंटेन
खूप अतिशय ह्यूज, खूप खूप मोठं असं कलम इथे आपल्याला पाहायला मिळतं आहे. आमच्या इथे आईच्या गावी संगमेश्वरला तिकडे पण एवढं अशी मोठी मोठी कलमं आहेत. आंबा पण लागला आहे,
हे पाहिजे.
हे बघा आंबा लागला आहे इथे.
ते घे पकड.
आणि हे मंदिर नदीला लागूनच आहे, बाजूला नदी आहे
गाय बघा, नारळ फोडला.
ना, खूप मोठी नदी आहे. कलमाची सावली बघा काय आहे. म्हणतात ना, लोक उगीच झाडं जपत नाहीत गावी. देवाची कृपा आहे म्हणा, दुसरं काय. बघा, नदी इथे जवळच आहे. लोक इथे कपडे वर धुतात. ॲक्च्युली इकडे कोपऱ्याला गाळ आहे भरपूर, त्यामुळे इथे पाण्यात उतरणं पण शक्य नाही आपल्याला. 2 तारखेला असं मंदिराचं उद्घाटन झालं आहे, म्हणजे ओपनिंग झालं आहे. मग आलो मी खाली. जेवण छान आहे नदी. ए ध्रुव पुढे नको जाऊस.
पोहायला, आंघोळीला.
चला मग कपडे काढा, आंघोळीला जाऊया.
आंघोळ करून आलो नसतो तर गेलो असतो आंघोळ करायला.
चला मी जातो. चांगला असा मासा.
ध्रुव इथे मासे पकडतोय, मंदिराच्या बाजूलाच आहे कोपऱ्या कोपऱ्याला. तिकडे गेला तर मासे पकडायला.
ते आता नदीवर आलो आहे, तर नदीवर इथे गुरं आलेत पाणी प्यायसाठी. खूप दुर्मिळ असं चित्र आहे, खूप कमी झालं आहे आता हल्ली कोकणामध्ये लोकांचं गुरं सांभाळणं.
म्हणजे हे आता 1-2 तारखेच्या दरम्यान.
2 तारखेला ओपनिंग झालं आहे सर.
हा, ओपनिंग केला आणि 28 तारखेला ते देव आणला नी.
हां
आणि 31 महिना होता ना तो.
हां, 28चा ना, 28चा महिना फेब्रुवारीचा.
28 तारखेला देव आणला नी. हा, फेब्रुवारीच्या महाशिवरात्री झाली ती दुसऱ्या दिवशी गेला नी त्यांनी.
हां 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 हां
हा. आणि नंतर मग आता मिरवणूक तिची काढला नाही चांदेरेपासून ते हरचिरीपर्यंत.
हां
आणि मग दुसऱ्या दिवशी मग कार्यक्रम चालू झाला 3 दिवस.
हां, 28, 1 आणि 2.
हां. स्थापन केल्यास एक दिवस 28, 27, 28 ना 29, 29 2 तारखेचा काहीतरी महिना होता वाटतं तो.
हां,
1-2 तारखेच्या दरम्यान म्हणजे 28 तर देव आणला नाही.
ओके.
हां, आणि दुसऱ्या दिवशी स्थापन केला नाही.
हां हां
हां. आणि म्हणजे 3 दिवस कार्यक्रम, सोमवारपर्यंत कार्यक्रम, रविवारपर्यंत कार्यक्रम होता तो.
हां,
हो, रविवारपर्यंत कार्यक्रम होता.
रविवारी म्हणजे साधारणतः मला वाटतं रविवारी पूर्ण दिवस.
रविवारी पूर्ण दिवस, पूर्ण दिवस नाटक बिटक होतं ना. आणि ते हे होते भजन बिजनवाले, ते कुडालचे सगळं 3 टाइम म्हणजे जेवण होतं त्यांचं पूर्ण.
हां
म्हणजे 12 वाड्याचा देवस्थान आहे भैरीचं.
हां,
हां, मी संगीता राऊत.
संगीता राऊत का?
हो, तेली आम्ही. हो.
Thank you, thank you तुम्हाला आम्हाला एवढी माहिती सांगितल्याबद्दल.
गाव हरचिरी, हरचिरी गाव, कसबा.
हे गाव हर्चेरी ना? हर्चेरी कसबा.
कसबा.
अच्छा अच्छा, कसबा आमच्याकडे पण एक, संगमेश्वरला पण एक कसबा आहे.
ते ते पेठ हे पूर्ण 18 खेड्याचं आणि 12 वाड्याचं गाव एकच गावकार मानकरी.
हां हां
आणि 12 वाड्याची होली पण तिकडे बनेवाडी म्हणतो ना, तिकडचे ते ताई बोलत होती, त्यांच्या तिथे 12 वाड्याची होली राहते उभी पहिली.
हां हां
आणि मग नंतर ही चव्हाट्यावरची, ही आता पुढं ते चव्हाट आहे ना लाईनीत, ती राहते.
हां हां हां
आणि ही पाटे लावून राहते उभी भैरीची, ही पाटे लावून दुसऱ्या दिवसाला राहते उभी.
हां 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 हां, इथे पण होळी पेटते ना?
हा, इथं पण होली हो, काल रात्री होम केला आणि इथं होली उभी राहिली, ती राहिली.
हां हां हां,
एका दिवशी राहतात 2 होल्या. आणि ती वरची बारावाडीची, ती बनेवाडीतली, ती पहिली राहते. आणि हे देवस्थान म्हणजे पूर्ण वशी, नवेट, चिंचवड, म्हणजे पुरा 12 वाड्या, 18 खेड्याचं 12 वाड्याचं गाव आहे पूर्ण.
अच्छा अच्छा.
इकडं पण पालखी जाते पलीकडं, इकडे सगळे गाव घेते. रत्नागिरीपासून जाते आमची पालखी.
हां हां, ही कुठली कारले, काही नदी कुठली? कारली नदी, काजळी नदी.
ही नदी काजली नदी, काजली नदी.
काजळी नदी म्हणजे ही जी टिक्यातून टिक्यातून जी आली तीच आहे ही काजळी नदी का?
टेंबेट रत्नागिरी ही काजली. हा हा, टिक्यात, हा टिक्यात आली ती ही काजली नदी डायरेक्ट समुद्राला गेली.
नाही, ती काका मला मगाशी बोलले कारली नदी म्हणून.
नाही नाही, काजली नाही. भैरव जयंतीला उत्सव होतो मार्गशिरात, काल भैरव जयंतीचा.
भैरवजन.
ते 2 दिवस असतो उत्सव, पूजा असते, एक असतो 12 तारखे 12, तसं दुसऱ्या दिवशी जेवण असतं.
हां हां, हे सगळ्या वाड्या मिळून करते सगळं.
सगळा पुरा गाव म्हणजे मुंबईपासून आपली आता माणसं आहेत ना आपले, म्हणजे रत्नागिरीपासून, तर रत्नागिरी पहिली आमच्याच पालखीला रूपं लागतं ह्या फेब्रुवारी.
हां हां
हिमग्याचा धुरवट घेत नाही, महाशिवरात्रीला रूपं काढतात. 7 दिवस रत्नागिरीला पालखी असते.
हां,
आता आदल्या दिवशी रूपं, पौर्णिमाला रूपं लागतं, फेब्रुवारीच्या पौर्णिमाला रूपं लागतं.
अच्छा अच्छा.
दुसऱ्या दिवशी सकाळी पालखी रत्नागिरीला जाते. 7 दिवस रत्नागिरीला पालखी असते, घरं घेते, रत्नागिरी येते, रत्नागिरीतनं मग इकडे गाव घेणार पूर्ण चांदेऱ्यापासून तर.
हां हां
आणि महाशिवरात्रीच्या टायमाला इकडे 2 वाड्या शिंद्यांचे म्हणून कुलुंबी म्हणून तिकडे जा, मग ते आपल्या जबाबदारीवर आहे ना, नदीला पाणी आहे.
हां हां, या काजळी नदी, ह्या काजळी नदीच्या इकडे पलीकडे.
पलीकडे ह्याकडे दोन वाड्या आहेत ना, ह्या पलीकडे ह्या झाडा दिसतात तिकडं.
हां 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 हां.
ते मोठी बनीवाडी पण चांदेऱ्यात गेले, चांदेऱ्यात झाले की आपला वाड्या घेतील त्या दोन. बाकी आमचं काल झालं, काल आमच्या 10:15 पालखी.
या मंदिराच्या आवारामध्ये खूप मोठी मोठी झाडं आहेत आणि हे समोर आहे मंदिर.
5 वर्ष नाही, ते कोरोना होता ना, कोरोनाच्या टाइम काम चांगलं केलं त्यांनी.
चला आता आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. चला दर्शन घ्यायला चला.
हो चला.